मैत्रिणींनो, खास कार्यक्रमासाठी महिला नेहमीच काठपदर साड्या वापरतात. महिलांना काठपदर साड्या या खूपच आवडतात. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी असो, नवरात्र असो किंवा एखादी वेडिंग असो, तुम्ही काठपदर साड्यावर हे 5 प्रकारचे दागिने घातले तर खूप सुंदर दिसाल. तर पाहूयात ते कोणते दागिने आहेत. नंबर 1, ठुशी. ठुशी हा असा दागिना आहे की तुम्ही कोणत्याही काठपदर साडीवर घातला तर खूप सुंदर दिसतो. ठसठशीत अशी सोन्याच्या मण्याने विणलेली ही ठुशी आहे. ठुशीमध्ये सध्या आपल्याला नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतात. पूर्वी राजघराण्यातील स्त्रिया, राण्या, महाराण्या अशा ठुशी नेहमी वापरत असत. तुम्ही काठपदर साडीवर अशी मंगळसूत्र टाईप ठुशी किंवा अशी चिंचपेटी गळ्याला चिटकून असणारी ठुशी घातली तर खूप सुंदर दिसते. ठुशीमध्ये खूप सुंदर असे मोत्याच्या मण्याने सुद्धा विणलेल्या ठुशा या खूपच ब्युटिफुल दिसतात. ठुशीनंतर तुम्ही दुसरा दागिना वापरू शकता, तो म्हणजे कोल्हापुरी साज. महाराष्ट्रातील महिला या कोल्हापुरी साज वेडिंगमध्ये, पार्टीवेअरसाठी किंवा एखाद्या छोट्या शुभप्रसंगासाठी नेहमीच घालत असतात. कोल्हापुरी साज गळ्यामध्ये घातल्यानंतर खूपच ब्युटिफुल दिसतो. महिलांना दागिन्यामध्ये कोल्हापुरी साज हा दागिना खूपच आवडतो. तुम्ही काठपदर साडीवर आवर्जून असा दागिना नक्कीच वापरून पहा. तिसरा दागिना आहे मोहनमाळ. तुम्ही सिंपल लुकसाठी काठपदर साडीवर अशी मोहनमाळ घातली तर खूप सुंदर दिसते. मोहनमाळ हे तुम्हाला 2 पदरी, 3 पदरी लेअरमध्ये मिळतात. तुम्ही सोन्यामध्ये किंवा आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये अशा मोहनमाळ घेऊन घालू शकता. दिसायला एकदम सुंदर व ब्युटिफुल दिसतात. तुम्ही काठपदर साडीवर अशा मोहनमाळच्या नवीन ट्रेंडी डिझाईनसुद्धा वापरू शकता. तुम्ही असा बकुळी हार, नंबर 4, तुम्ही असा बकुळी हारसुद्धा काठपदर साडीवर घातला तर खूप सुंदर दिसतो. बकुळी हारावर असे मॅचिंग होणारे कानातले घातले तर एकदम सुंदर व आकर्षक दिसतात. नथ, महाराष्ट्रीयन महिला पूर्वीपासून नथ हा दागिना आवर्जून घालतात. सौभाग्याचं लेणं म्हणून नथीकडे पाहिले जाते. नेहमीच्या ट्रेंडनुसार सध्या नवनवीन ट्रेंडमध्ये आपल्याला नथ डिझाईन पाहायला मिळतात. यामध्ये कैरी आकाराची नथ किंवा मोत्याची नथ किंवा सोन्याच्या मण्याने विणलेली नथसुद्धा घातली तर खूप सुंदर दिसते. पाचवा दागिना म्हणजे कर्णफुले. सध्या असे कर्णफुले खूप सुंदर दिसतात. काठपदर साडीवर असे दागिने घातले तर खूप सुंदर दिसतात. सेलिब्रिटीजपासून हे दागिने घालताना दिसत आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.